नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओ.
23 ऑगस्ट 2025 मध्ये लातूरमध्ये 52 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4600 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 4000 रुपये. तसेच जालनामध्ये 317 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये जात आहे सोयाबीन. तसेच अकोलामध्ये 835 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4650, सर्वसाधारण दरमध्ये 4500 रुपये जात आहे सोयाबीन. तसेच यवतमाळमध्ये 77 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4680, सर्वसाधारण दरमध्ये 4590 रुपये जात आहे सोयाबीन. तसेच मालेगावमध्ये 19 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4687, सर्वसाधारण दरमध्ये 4687 रुपये जात आहे सोयाबीन. तसेच चिखलीमध्ये 11 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4461, सर्वसाधारण दरमध्ये 3950 रुपये जात आहे सोयाबीन. हे होते आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.